श्री Swami Samartha. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा दिलासा देणारे स्वामी समर्थ सदैव आपल्यासोबत राहावेत म्हणून रोजच्या उपासनेत पुढील गोष्टीचा समावेश करा. स्वामी समर्थाची करेल भक्ती, मिळेल त्याला सुखशांती आणि मुक्ती. हा आहे स्वामी समर्थाच्या उपासनेचा महिमा. अनेकांना स्वामी भक्ती करावी असे मनापासून वाटते, परंतु उपासना नेमकी कशी करावी हेच कळत नाही. अध्यात्म मार्गात उपास आणि उपासना दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. उपास असो वा उपासना, या देवाच्या नावे करत असलो तरी त्यांचा लाभ आपल्याला होणार असतो. उपवासामुळे आपले मन बाह्य गोष्टीकडून अलिप्त होते आणि अंतर्मनाकडे झुकते, तर उपासनेमुळे मन एकाग्र होते आणि चिंता मिटते. सद्यस्थितीत ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वामी भक्ती म्हणून गुरुवारचा उपवास करावा. मात्र जे ज्येष्ठ नागरिक असतील, औषध गोळ्या सुरू असतील त्यांनी उपवास न करता उपासनेवर भर द्यावा. जे उपवास करणार असतील त्यांनी केवळ फलाहार करावा. उपवासाचे पदार्थ खाण्यापेक्षा उपवास न केलेला बरा. अशा वेळी उपासनापेक्षा उपासना जास्त फलदायी ठरते. त्यासाठी दैनंदिन पूजेत पुढील गोष्टीचा समावेश करा. रोज सकाळी देवपूजेसाठी 10 मिनिट राखीव ठेवा. आंघोळ झाल्यावर स्वामीसमोर शांत चित्ताने बसा. दिवा लावा, उदबत्ती लावा, स्वामींना सुगंधी फुल अर्पण करा. या प्राथमिक उपचाराने तुमचे मन शांत व एकाग्र होईल. त्यानंतर श्री स्वामी समर्थ हा जप 108 प्रमाणे 11 वेळा जपमाळ करा. 11 वेळा शक्य नसेल तर निदान एक वेळा जपमाळ करा. स्वामीचरित्र सारामृतातील 3 अध्याय वाचा. आठवड्याभरात पूर्ण ग्रंथ वाचून होईल. हेच रुटीन पुढच्या आठवड्यात सुरू ठेवा. अध्याय वाचून झाले की स्वामींचा तारक मंत्र म्हणा. स्वामीजवळ ठेवलेले पाणी सगळ्या घरातल्यांना तीर्थ म्हणून द्या. अशी ही स्वामी उपासना तुम्हाला निश्चितच फलदायी ठरेल. याबाबत निशंक व्हा आणि निर्भय व्हा. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.